नमस्कार. सीमा खूपच वेड्यासारखी करत असते. सीमा काय वागते काय नाही हे तिचं तिला कळत नसतं. त्यावेळेला मात्र अक्षय सीमाला म्हणतो, आई आई नको काळजी करूस, कशाला काळजी करतेस, रमा येईल परत आणि रमा जर का एकदा परत आली की तुला ती भेटेल. तेव्हा लगेच सीमा बोलते, खरंच अक्षय, उद्या माझी रमा येणार आहे? तेव्हा अक्षय बोलतो, हो, उद्या तुझी रमा येईल आणि तुला भेटेल, मग तर तुला बरं वाटेल ना? तेवढ्यात मात्र अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अक्षय सीमाला गोळ्या देतो आणि तिथून निघून गेलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय खूपच रडत असतो आणि तो म्हणत असतो, रमा, माझ्या आईची जी काही अवस्था आहे ना त्याला तू जबाबदार आहेस आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रमा, एक गोष्ट लक्षात ठेव, या गोष्टीची मी तुला शिक्षा देणारच. तर इकडे रमा साईला म्हणत असते, साई साई मला माझ्या मुलीला भेटायचं आहे, माझ्या मुलीला माहिती तरी असेल का तिची आई जिवंत आहे ती? तेव्हा मात्र साई बोलतो, रमा कशाला विचार करता तुम्ही, खरं सांगायचं तर तुम्ही या गोष्टीमधून प्लीज बाहेर या. रमा तुम्ही स्वतःलाच त्रास करून घेता. तेव्हा रमा बोलते, मग काय करू साई, मी माझ्या मुलीशिवाय राहू शकत नाही. साई प्लीज माझ्या मुलीला मला भेटवायचं आहे, प्लीज प्लीज साई काहीतरी करा. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा एवढाच जर का विचार करत असाल तर सरळ चला ना मुकादमांच्या घरात, कशाला स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेताय? रमा तुम्ही जर का त्या घरात आलात तर बरं होईल, मला आनंदच होईल. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ते, मी जर का त्या घरात गेले तर मुकादम फॅमिली रस्त्यावर येईल आणि काही झालं तरी मला मुकादम फॅमिली रस्त्यावर आलेली नको आहे. एवढी वर्ष मी का थांबली? तेव्हा लगेच साई बोलतो, असंच जर का मनाला पटत असेल ना तर मग असंच राहा, प्लीज या गोष्टीचा विचार करू नका, सगळ्या गोष्टी विसरून जा आणि जर का तुम्हाला खरोखर नीट वागायचंच असेल तर मग तुम्ही चला आणि तुमच्या मुलीला भेटा, हेच तुमच्याकडे शेवटचा पर्याय आहे. तेव्हा मात्र रमा बोलते, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय सकाळी उठून बाहेर जायला निघतात, समोरच रमा त्याला दरवाजात उभी दिसते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, तू तू इथे का आलीस? आणि अक्षय रमाच्या हाताला धरून तिला फरफटत घराबाहेर काढणार. तेवढ्यात साई अक्षयला बोलतो, अक्षय थांब, तू तिला का घराबाहेर काढतोयस? अक्षय तुझी हिंमतच कशी झाली रमाला घराबाहेर काढायची? अरे तुला माहिती तरी आहे का ती बिचारी काय काय करते ती? अरे तुमच्यासाठी तिने बिचारेनी स्वतःचं आयुष्य बर्बाद केलंय, तुझ्यापासून लांब राहिले, स्वतःच्या पोटच्या गोळ्याला तिने लांब ठेवलंय आणि तू असं वागतोयस? अक्षय अरे जरा विचार कर. तेवढ्यात इरावती बोलते, साई पहिल्यांदा हिला घे आणि चालतं पड, हिच्यानंतर आमच्या आयुष्याची कशी वाट लागली तू तर याची जाणीवच करू शकत नाहीस. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, तू तर गप्पच बस ग, एक नंबरची खोटारडी आहेस खोटारडी. तुझ्याकडे कोण कसली अपेक्षा करणार, मुळात तुझी लायकीच नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले इरावती, अगर रमाला बर्बाद करण्यासाठी तू जो काही प्लॅन रचलास ना, त्या प्लॅनमध्ये तू स्वतःच अडकलीस. आता मात्र मी तुला माफ करत नाही इरावती. नाही ना तुलाच तुझी लायकी दाखवली तर बघ, आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी सहन करत आलो, पण आता नाही. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेवढ्यात मात्र रमा इरावतीच्या जवळ जाते आणि इरावतीचा सटासट थोबाड फोडते. तेव्हा अक्षय मोठ्याने ओरडतो, रमा काय करतेस तू, सगळे संस्कारसुद्धा विसरलीस का? तेव्हा लगेच रमा बोलते, संस्कार आणि मी माझे कोणतेच संस्कार विसरली नाही अक्षय मुकादम. संस्कार तर तुम्ही विसरलात. तुमची आई माझी आजपर्यंत वाट बघते असं तुमचं म्हणणं आहे ना? तेवढ्यात सीमा धावपळीत आलेली असते आणि चक्क येऊन ती रमाला मिठी मारते. सीमाची अवस्था बघून रमाला खूपच वाईट वाटतं. रमा सीमाला बोलते, आई आई शांत व्हा, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला काळजी करताय? आई तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच सीमा मोठ्याने बोलते, संपलं सर्व. तेवढ्यात लगेच रमा बोलते, अक्षय तुम्ही एवढं मला जर का बोलताय तर स्वतःच्या मनाला विचारा. तुमची आई तर तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायची ना, तुमच्या आईवरती तुमचा विश्वास असायचा ना, तुमची आई कधी खोटं बोलेल? अक्षय प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही जर का विचारलं तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, माझ्या आईचं तुझ्यावरती भरभरून प्रेम होतं म्हणून कदाचित ती तुझी आठवण काढत असेल. तेव्हा मात्र रमा हसते आणि बोलते, नाही अक्षय, तुम्हाला तर समजणारच नाही, कारण तुमच्या आईचा माझ्यावरती विश्वास होता, त्यांची रमा त्यांना कधीच फसवणार नाही असं त्यांचा पूर्ण पूर्ण विश्वास असल्यामुळे त्यांना असं वेड लागलंय. तुम्ही माझ्याशी चुकीचं वागलात पण तुम्हाला मात्र त्याची जाणीवच नाही. तुम्हाला माहिती आहे इतके वर्ष मी तुमच्यापासून का लांब होती? त्याला फक्त कारण ही इरावती आहे. या इरावतीमुळे मी इतके वर्ष तुमच्यापासून लांब राहिले. खरं तर मला आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. फक्त आणि फक्त माझ्या मुलीला भेटण्यासाठी मी इथे आली आहे. बाकी मला कोणता संबंध ठेवायचा नाही आहे. खरं सांगायचं तर तुमच्याशी तेव्हाच माझा संबंध संपला ज्या वेळेला तुम्ही माझ्या आठवणी जाळल्यात. खरं सांगू का अक्षय, आता सर्वच संपलंय. तेव्हा मात्र अक्षयच्या डोळ्यात पाणी येतं आणि म्हणतो, सर्व तर 7 वर्षाआधीच संपलंय. तेव्हा लगेच रमा बोलते, ते तुमच्यासाठी, माझ्यासाठी नाही. तुमची रमा कशी होती हे तुम्हाला चांगलंच माहिती होतं. ती तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नव्हती. एवढा माझा ॲक्सिडेंट झाला होता तरीसुद्धा मी तुमच्यासाठी धावत पळत इकडे आले होते. पण तुम्ही मात्र काय केलं? तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि मलाच तोंड घशी पडलं. नाही, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि मी तुम्हाला कधी माफ करू शकतसुद्धा नाही.
आता सगळंच समाप्त झालंय आणि मला आता या गोष्टीवरती वाद घालायचा नाही. प्लीज हे सर्व थांबलं पाहिजे आणि हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, रमा आताच्या आता बाहेर पड. त्यावेळेला साई बोलतो, अक्षय रमाला हातसुद्धा लावायचा नाही हा. रमाला जर का हात लावण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो आणि अक्षय खूपच चिडचिड करतो. शेवटी तो मोठ्याने बोलतो, आहे ना तुझा बॉयफ्रेंड आहे. तेव्हा मात्र रमाची तळपायाची आग मस्तकात जाते आणि रमा अक्षयचं थोबाड फोडत बोलते, बस करा अक्षय, 7 वर्ष जरी तुमच्यापासून लांब राहिली असले ना तरीसुद्धा मला माझी मर्यादा कळते. मी कधीच माझ्या मनात दुसऱ्या पुरुषाला स्थान दिलं नाही. मी फक्त आणि फक्त तुमच्यावरतीच प्रेम केलं आणि कायम तुमच्यावरती करत राहिले. पण तुम्ही मात्र खूप चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायची इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, रमा तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला रमा बोलते, मी काय बोलते ते मला कळतंय, पण तुम्हाला समजतं की नाही मलाच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा आणि साई मिळून इरावतीची खरी बाजू अक्षय समोर आणतील का आणि इरावतीला धक्के मारत घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.